हे बघा, हे धर्मेश्वर. आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. या इकडनं असं जायचं. तिथं काहीतरी बसलेले हे गाडीवाले परिक्रमावासी. हे बघा, जे गाडीने परिक्रमा करतात. हे संकटमोचन हनुमान मंदिर. महाराजजींचा फोटो त्यांचा. संत शिरोमणी परमपूजनीय गुरुजी काशी भूमिका अवतरण दिवस. समोरच त्यांची समाधी पण आहे. आपण तिकडेही जाऊ. हे बघा, हे मंदिर, प्राचीन शिवलिंग आहे. धर्मराज युधिष्ठिरने हे शिवलिंगची स्थापना केलेली आहे. आश्रम मोठा आहे. हे बघा आश्रमाचा परिसर. आपण अगोदर हे महाराजांची समाधीचं हे घेऊ दर्शन, नंतर मग परिक्रमावासींचं आश्रम कुठे तेही दाखवू. हे बघा, हे झालं नर्मदे बंद आहे. आपल्याला जाता येणार नाही, इथूनच हे घेत आहे. हे त्यांची संतकुटी धर्मेश्वर धाम. आणि हा जो खाली दिसतोय हा आश्रम परिक्रमावासींसाठी. हा बघा, हा आश्रम मोठा परिसर आहे. तिकडे जो पहिला संकटमोचन हनुमान होतं, आता हा ऋणमोचन हनुमान मंदिर. धर्मेश्वर धाम.